नमस्कार मंडळी, Marathi Collectionवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अतिशय सुंदर अशा लग्नसराईसाठी नेसता येतील अशा खास डिझाईन केलेल्या ऑर्गेन्झा सिल्क साडींचं कलेक्शन पाहणार आहोत. या अतिशय सॉफ्ट मऊ मुलायम पोत असलेल्या सिंपल साड्या आहेत मंडळी. तुम्ही पण शुभ प्रसंगी अशा प्रकारच्या भरगच्च जरी भरलेल्या गोल्डन रंगाच्या जरी वेविंगनी काठापदरावरती वर्क तुम्हाला पाहायला मिळत आहे. तुम्हाला पण अशा ऑर्गेन्झा सिल्क साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही देखील अशा साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. या साडींची खासियत म्हणजे अतिशय सुंदर मऊ मुलायम पोत असलेल्या या साडींना कॉटनचे लटकन देखील लावण्यात आले आहे. तुम्ही अशा फ्रेश रंगाच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. साडी खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील दिली आहे आणि घरबसल्या ऑनलाईन साडी परचेस करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे. तेथून तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ह्या साड्या ऑनलाईन घरबसल्या परचेस करू शकतात. डिझायनर साडींमध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन उपलब्ध आहे मंडळी. त्याचप्रमाणे ह्या साड्या तुम्हाला अगदी सहज नेसता येतील अशा सॉफ्ट साड्या आहेत. तर तुम्हाला साडींचा व्हिडिओ आवडल्यास साडीच्या व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते देखील अशा सुंदर सुंदर लग्नसराईसाठी साड्याच खरेदी करू शकतील. या साडीवरती तुम्ही अशा प्रकारचा 3-4 बाहीचा सुंदर ब्लाऊज पीस शिवून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे संपूर्ण साडीचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.